नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शाह यांच्या भगिनी लतिका देशपांडे यांच्या नावाने रचनात्मक उपक्रम राबवणारी लतिका गांधी फाउंडेशन ही मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था आहे संस्था रक्तदान आणि आरोग्य शिबिरे भरवून व शाळांना पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट देऊन गोरगरीब विद्यार्थी आणि बहुजन समाजातील लोकांचे आरोग्य संवर्धक कार्य करते ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे सांगलीसाठी शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होत नाही ही दुर्दैवी बाब आहे शहरातील सर्वांना आपल्या हक्काचे शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा करत आहे शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना होणारे आजार हे मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे होत असतात सांगलीचे विद्यार्थी व नागरिक या गंभीर समस्येने चिंतित असताना लतिका गांधी फाउंडेशनने सांगलीत शाळेतील मुलांसाठी वॉटर फिल्टर भेट देऊन Mane utavajo di rečenat, ma kupa kramra paula. रक्तदान व आरोग्य शिबिरे आयोजित करून फाउंडेशन सांगलीचे आरोग्य जपण्याचा सतत प्रयत्न करत असते आणि याबद्दल फाउंडेशन कौतुकास पात्र आहे असे उद्गार पृथ्वीराज पाटील यांनी काढले लतिका गांधी फाउंडेशन सांगली यांच्या सौजन्याने स्वर्गीय उज्ज्वलताई अभय शाह कागलकर यांच्या स्मरणार्थ शिशु विकास मंडळ सांगली संचालक डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर सांगली येथे पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट उद्घाटन कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते पृथ्वीराज पुढे म्हणाले डॉक्टर लताताई देशपांडे आणि डॉक्टर विजय कुमार शहा हे कायम जनसेवेत व्यस्त राहून विद्यार्थी आणि सांगलीकर यांच्या हिताचे काम करत आहेत विकास मंडळाचे डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर ही गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी शाळा सांगलीचे वैभव आहे यावेळी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती डॉक्टर लताताई देशपांडे पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा लतिका फाउंडेशनचे अध्यक्ष श्री कबीर मगदूम श्री विजयदा कडणे श्री अशोक थोरासर श्री शहाणाबाज फकीर श्री अमोल गवळी श्री ज्ञानेश्वर वाघ श्री साहिल मगदूम श्री अजरुद्दीन बेग श्री सत्यजित कराडकर प्राध्यापिका चौवैशाली शिंदे तसेच डॉक्टर बा देशपांडे बालविद्यामंदिरचे सर्व शिक्षक आणि कर्मचारी ब्रंथ उपस्थित होते